नमस्कार, मी जान्हवी सावंत. जय महाराष्ट्राच्या सेलिब्रिटींचा बाप्पा या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी आलेली आहे लहानपणापासूनच ज्याने अभिनयाची कला आपल्या अ, रोमारोमात भरलेली आहे आणि अभिनयाने आम्हा सर्वांना तृप्त केलेला आहे, असा आपला सर्वांचाच लाडका अभिनेता तो म्हणजे स्वप्नील जोशी. आपण स्वप्नील जोशींसोबत अ, थेट बोलणार आहोत. बाप्पा घरी विराजमान झालेले आहेत, कसं वाटतंय?
कसं वाटणार म्हणजे बाप्पांचं आगमन झालं ह्याच्यानंतर कसं वाटणार? खूप प्रसन्न वाटतंय, खूप समाधान वाटतंय आणि खूप उत्साह आहे की आता पुढचे दोन दिवस लोक येणार, बाप्पा घरी असणार आणि मग उकडीचे मोदक असणार, गप्पा असणार, हशा पिकणार आणि अख्खं वातावरण मंगलमय होणार. So looking forward.
आणि अम, बाप्पा नेहमीच म्हणजे ही खूप सुंदर अशी चांदीची मूर्ती, काय वैशिष्ट्य सांगाल या मूर्तीचं?
नाही, वैशिष्ट्य म्हणजे एक अनेक वर्ष शाडू मातीची मूर्ती आपण आणतच होतो. एक दहा बारा वर्ष, मला आता एक्झॅक्ट आठवत नाही, दहा दहा बारा वर्ष झाली. आम्हाला असं वाटलं की एक परमनंट मूर्ती आणावी, म्हणजे शाडू मातीची तरी का, म्हणजे आमचा स्वार्थ असा की मग विसर्जनानंतर पण मूर्ती असते ना घरात, पूर्ण वेळ बाप्पा तीनशे पासष्ट दिवस असतात आणि मग प्रातिनिधिक स्वरूपात त्याचं आगमन करतो अगदी गॅलरीतनं आणि विसर्जनही गॅलरीतच करतो. सो एक खारीचा वाटा आपला पर्यावरणासाठी आणि आपला आनंद, आपला स्वार्थ की बाप्पा सगळे दिवस आपल्या घरी असतील.
अ, लहान घरात दोन मु- मुलं आहेत, बाप्पांकडे मुलांचा बघण्याचा वेगळा एक दृष्टिकोन असतो. तुमच्या लहानपणीच्या काय आठवणी आहेत अशा बाप्पासोबतच्या?
कमाल आठवण आहे. मी गिरगावचा मुलगा आहे, त्यामुळे गिरगावातला गणेशोत्सव म्हणजे जग जगप्रसिद्ध आहे. मी आत्ताच कोणाला तरी मगाशी इंटरव्ह्यूमध्ये सांगत होतो की हे वर्ष थोडंसं असं मिक्स्ड फिलिंग्स आहे, कारण यावर्षी पहिला गणेशोत्सव असा आहे जेव्हा गिरगावातली आमची चाळ पाडली आहे. ऑफकोर्स पुनर्वसन होतं आहे आणि तिथे तर बिल्डिंग्स बनतील वगैरे वगैरे, पण यावर्षी पहिला गणेशोत्सव असा आला आहे जेव्हा गिरगावातली चाळ नाही आहे. सो खूप आठवणी आहेत त्या जागेबरोबर होत्या, म्हणजे आता कारण आता ती वास्तूच नाही राहिली आता तिथे. मग एव्हाना ते सगळं सपाट झालं असेल. आम्ही ज्या दिवशी ते सुरू करणार होतो त्याच्या दोन दिवस आधी जाऊन तिथे ते घर पुन्हा पाहून त्या भिंतींना हात लावून परत ते ते सगळं रिलिव्ह करून आलो. पण माझा तर जन्म तिथला, वडिलांचा जन्म तिथला, सो अनेक आठवणी होत्या लहानपणीच्या. म्हणजे पहिली नाटुकली सादर करण्यापासून ते प्रसादाच्या लाईनीत उभं राहून मग एक एक शिरा एक पेढा मिळणं आणि मग आज काय ह्यांच्याकडे उकडीचे मोदक आहे मग त्यांच्याकडे जेवायला जाऊ, उद्या काय ह्यांच्याकडे मग कोबीची भाजी मग ह्यांच्याकडे, पण ते वार लागणं जेवायला पासून अशा किती तुला, आणि चमचागोटी स्पर्धा असेल त्याच्यात शेवटचं येणं, तू किती काय आणि तुला किती सांगू, वेगळा इंटरव्ह्यू होऊ शकेल. पण मला असं वाटतं की काही तुमच्या कोर मेमरीज असतात आणि त्या मेमरीज जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत त्या मेमरीज राहतात. तर गिरगावातला गणेशोत्सव ही माझी कोर मेमरी आहे. ती कधीच जाणार नाही, ती कधीच लुप्त होणार नाही, ती कधीच फेड होणार नाही, ती काल घडल्यासारखी ताजी मेमरी.
आणि मोदक आवडतात?
प्रचंड. मोदक आवडत नाही अशी माणसं तुझ्या ओळखीत आहेत?
नाही, <laughs> अर्थात नाही.
उकडीचा मोदक आवडत नाही अशी माणसं माझ्या तरी माहितीत नाहीत.
मग असं कधी झालंय का की लहानपणी मोदक खाल्लाय असं गपचूप उचलून आईचा मार खावा लागलाय किंवा असं काही?
आईचा मार नाही खाल्ला कधी, कारण आमच्याकडे बाबांची स्ट्रिक्ट हे होती की मुलांवर हात नाही उचलायचा, अजिबात नाही उचलायचा. त्यामुळे आईने कधीच म्हणजे कधीच अंगाला हात नाही लावला, पण शिस्त होती. पण मला मला असं वाटतं की आईचे संस्कार पण होते. I was a good boy, असं मीच सांगणं खूप वेडेपणाच आहे, पण I was a good boy. त्यामुळे आईने सांगितले नाही करायचं बेटा तर नाही करायचं. मी मी आईचं सगळं ऐकणारा मुलगा होतो, आजही ऐकतो. पण त्यामुळे मी असं नाही केलं, चोरून तर नाहीच. कधीतरी असं व्हायचं की बाबा म्हणायचं की अरे तो पण लहान आहे ना, देवाचाच अवतार आहे, देवाचाच आहे, चल खाऊ दे त्याला. त्याच्या अगं उलटा विचार कर की हा <laughs> उलटा विचार कर की त्या त्याच्या रूपाने लहान मूल देवाचं रूप आहे ना, तर त्या अर्थाने बाबा म्हणायचे की की असा विचार कर, बाप्पा खातोय मोदक, तू खा, तू खा, आधी खा, नैवेद्य दाखवायच्या आधी खा. सो सो ते या वातावरणात वाढलेलो मी आहे. सो नाही, कधी ओरडली नाही आई.
अच्छा. आणि आता थोडंसं वेगळं, ते म्हणजे आगामी स्वप्नील जोशी आम्हाला कशा कशामध्ये पाहायला मिळणार आहेत, कोणकोणते प्रोजेक्ट्स?
यार हे वर्ष खूप बाप्पाच्या कृपेने खूप चांगलं गेलं आत्तापर्यंतचं, कारण नाचगं घुमा लोकांना खूप आवडला, बाई ग खूप लोकांनी कौतुक केलं, वाळवीला नॅशनल अवॉर्ड डिक्लेअर झाला, आणि आता वीस सप्टेंबरला नवरा माझा नवसाचा टू हा चित्रपट येतोय. So very very excited. त्याच्यानंतर अजून एक चित्रपट येईल जिलबी नावाचा, सो त्याच्याबद्दलही खूप एक्सायटेड आहे. सो पूर्ण वेगळा चित्रपट आहे परत. तो खूप मजेशीर वर्ष आहे आणि खूप आत्तापर्यंत खूप समाधानकारक गेलं हे वर्ष. अँड I am hoping की आता उरलेला जो उत्तरार्ध आहे, जे काय तीन चार महिने आहेत, ते पण खूप चांगले जातील.
बाप्पाकडे काय मागणार यावर्षी?
नाही, बाप्पाकडे काही मागणार नाही, बाप्पाकडे बाप्पाचे आभार मानणार फक्त. कारण मला असं वाटतं की हे मी वयाने आणि अनुभवाने शिकलो आहे की आपण जे मागू, कितीही काही मागितलं तरी ते कमीच असणार ना, त्याला त्याच्यापेक्षा जास्त द्यायचं असेल तर तर आपण कशाला मागून तोट्यात जायचं. कारण आपण काय एक दोन तीन चार पाच दहा गोष्टी मागणार ना, या पलीकडे काय मागणार, त्याला वीस द्यायचे असतील तर. त्यामुळे बाप्पाकडे इतकंच मागणार की तुझी कृपा राहू दे, तुझी कृपा दृष्टी राहू दे, तुझं लक्ष राहू दे आणि माझ्या हातनं चांगलं काम घडत राहू दे, पर्सनली, प्रोफेशनली. आणि त्याचे आभार मानणार खूप सारे, कारण इत गिरगावातल्या एखाद्या मध्यमवर्गीय मुलाला आज इथे आणून उभं करणं आणि त्याला आजचा दिवस दिस दिसणं किंवा बघता येणं ही त्याच्या हे त्याच्या कृपेशिवाय नाही होऊ शकत. सो त्याच्याकडे मागणार काही नाही, त्याचे आभार मानणार फक्त.
आमच्या जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांसाठी?
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. Thank you. तुम्ही सगळे दरवर्षी येता, तुम्ही सगळे येत नाही तोपर्यंत असं वाटत नाही की बाप्पांचं आगमन झालं आहे. सो तुमच्या सगळ्यांचे आणि तुमच्या माध्यमातून सगळ्या रसिक प्रेक्षकांचे आभार. इतकं भरभरून प्रेम करता दरवर्षी आमच्या बाप्पाच्या आगमनाला तुम्ही सगळे अप्रत्यक्षरित्या सहभागी होता असं मला वाटतं. So thank you so much to all of you.
धन्यवाद. तर आता आपण स्वप्नील जोशी यांच्याशी बोललेलो आहोत आणि खूप सुंदर अशी बाप्पाची मूर्ती आपण इथे पाहिलेली आहे. आजच्या भागामध्ये आज आपण एवढंच पाहणार आहोत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.